अवैध दारू धंदेवाल्यांचे धाबे दणाणले. वैराग पोलिसांची अवैध धंद्यांवर धडक कारवाई, तीन ठिकाणी टाकले छापे. आज दिनांक 10 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास वैराग शहरात अवैधपणे सुरू असलेल्या दारू धंद्यांवर वैरागचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली वैराग पोलिसांनी तीन ठिकाणी छापे टाकले. यामध्ये देशी विदेशी दारूसह 8700 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. ही कारवाई माढा रोड, हिंगणी रोड आणि कारखाना रोडवर केल्याचे समजते. या तिन्ही ठिकाणी राजरोसपणे दारू विक्रीचे काम सुरू होते. गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाल्यानंतर वैराग पोलीस स्टेशनच्या लेडी सिंघम पोलीस हवालदार शबाना कोतवाल यांच्यासह पोलीस हवालदार अमोल अवघडे, संदेश पवार, पोलीस कॉन्स्टेबल मुकुंद माळी, अमृतराव गुरव, सागर उमाटे यांच्या पथकाने ही कारवाई केली. या तीन ठिकाणी टाकलेल्या छाप्यात तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यापुढेही वैराग आणि वैराग भागातील अवैध धंद्यांवर कारवाई सुरू राहणार असल्याचे यावेळी पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आले.
आज रोजी पोलीस ठाण्यास हजर असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की वैराग शहरात अवैध दारू विक्री चालू आहे. अशी माहिती मिळाल्याने आम्ही कोणी गावडे सर यांच्या आदेशाने पोलीस स्टाफसह रवाना होऊन तीन ठिकाणी दारूबंदीचे छापे मारून अवैध दारू विक्रीचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे व तीन आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल केलेले आहेत.